रेशमाचा फोन दावला नाही म्हणली बरीच जण. कसलाय कसलाय दाव की. आ? कितीला घेतला म्हणते सगळीजण.
तुम्ही सांगितलं ना हप्त्या घेतला.
हा न, हप्त्यावरच घेतलाय. प्रत्येकाला अं, वाटणार की कॅश पेश घेतलाय काय, हप्त्यावर घेतलाय.
आम्ही एवढं मोठे आहे का मग असं राहिलो असतो का?
हा हा बघा, मला कपडे सुद्धा नाही, ते शर्ट नाही.
हा.
ताराबाई लय वाईट आहे होय रेशमा.
हो ना, लय वाईट आहे. काय सांग, तुम्ही ह्याला कवर आणणार होता, काय झालं?
हम्म. पैसे नाहीत कवरला.
मग आणि काल पाठवलेलं मी कवर आणायसाठी.
किती?
म्हणलं पाचशेला कवर आहे, पाचशे पाठवलेलं.
अगं पण ते फोन नको का ते तर सांग.
त्याला फोन कशाला लागतो या
फोन घेऊन या म्हणली.
कवरसाठी?
हा ते वरचं बी किरीन गार्ड टाकायचं ह्याला इथं वर, आणि ह्याला इथं कवरला हे. आणि आता म्हणतात रेशमाची खट क्वालिटी ती होय रेशमा. हं? बरं चल की तिकडे साफसफाई करू लागाय मला झाड.
हा चला काय.
येते का नाही?
हा येते की.
हा
मग काय झालं?
येते का नाही?
हो.
का गडी लावू?
नाही येते की. झाले तो कपडे धुऊ द्या फक्त, मग झालं.
हं? काय झाले?
आज नाही काय काम मला.
तुम्ही म्हणसाल का दावलं नाही, सांगितलं नाही. काय झालंय, ती इन्स्टाला टाकला होता एक छोटासा व्हिडिओ, फेसबुकला रील टाकली होती.
धार काढते मी तोवर.
हं? मी अजून आंघोळ केली नाही, मी पारूस आहे. आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. काय झालंय अं, सांगतो सगळंच ह्या व्हिडिओमधनं, थांबा संपूर्ण बघा. हं? आई कुठे गेली?
देवा पूजा
बरं, आज काय चूल बंद आहे.
पेटवायची अजून मी चालली धार काढायला.
काय गं मंजू?
दार लावून घ्या.
बरं रेशमा झाली तर धार काढायला मॅटर झाला असं. काय ग मंजू, काय ग? चल चल ये बाहेर.
नको राहू दे आता.
हं, येऊन दे तरी बाहेर. गार्डन बघा एकदम मस्त झालंय छानपैकी, काहीच टेन्शन नाही. आणि काय झालंय, ते हॉटेल चालू करतोय ना बारामतीत, तुम्हाला दावतो ती एक व्हिडिओ. आज जाणार आहे तिकडं. अं, म्हणजे सगळं ऐकतंय असं काही नाही, फक्त थोडं व्यवस्थित करायचं सगळं जिथले तिथं. बाकीची भांडी खुर्ची आणावं लागते, ती बी आज जाणार आहे आणायला. आणि हाय करतोय चालू. काय म्हणचाल सांगितलं नाही, पण अं, काय झालं इथंच म्हणलं होतं रिसॉर्ट बनवावं, पण रेशमा नाही काय ऐका ना ती, असं झालं मॅटर. नको म्हणलं इथली खुशी हरवण. काय करते आहे, काय झाडते, काय झालं? हा
हे देवाचं काढते.
देवाचं घर बर का.
बर कर कर काय झालं अं, तुम्ही म्हणताल का तू नुसतं म्हणतो करत काहीच नाही. नाही पण दिसेल लावतो एक एक होऊन दे, रांके लागून द्या, कामाधंद्याचं होऊन द्या आधी जरा थोडे पैसे इन्कम येईल असं काहीतरी करावं लागणार आहे. आता नावाला दोन लाख रुपये घालून लाख रुपये म्हणत होती. मी पालखीहून येईपर्यंत हो का पाणी कुठं होतं माहिती का तिथं, म्हणजे ती हिरवं दिसतंय का म्हणा थोडक्यात ते दगडापाशी डायरेक्ट खासकीने सहा फूट पाणी खाली गेले. तिकडे पांढरं बघा तुम्ही, त्याच्यावरूनच एक अंदाज करा. पांढरं होतं का तिथपर्यंत पाणी होतं. मग खासकीरनी बाजरांनी मोटर टाकल्या तळ्यात. वीस दिवसात मी पालखीहून आल्यावर नाव मी करणार होतो. आता मी नाही तर एवढे पन्नास साठ हजार रुपये घालवायचो, नाव आणायचो आणि ते नाव मग त्या नावात बसायला पाणीच नसायचं. मग काय करणार, मग आलं टेन्शन. हो का हो का हे बघा मोटर पाईपानी हो का कसं केलं आहे कार्यक्रम. हो का खसा खसाच पाणी खाली नेलं डायरेक्ट तळ्यातच मोटरी बघा. पर सगळं तळ उपासलं म्हणून वीस दिवसात काय राहिलंच नाही. काय सांगायचंय तुम्हाला, तारा आली एखादं गुतायचं गाणं बघा. इथं पाणी होतं खाली गेलं डायरेक्ट. आणि मग काय करणार हो, सांडाव्यातनं पाणी बाहेर निघलं होतं तिथनं वरनं, पण इकडले बी आटलं, सगळं पाणी आटलं. मग म्हणलं आता कसं करावं, मग म्हणलं आता नावच थांबू जरा थोडं, आधी धंद्याचं बघूया. हम्म सगळे पैसे कमावते ते इथं. चला म्हणलं तुमचं रवी भाऊला बी थोडंसं, रवी दादा बी म्हणलं पैसे कमावतो. तर मी म्हणचाल पण ते गोटा एक तुमचं म्हणणं आहे, सगळे सामान आहे, पत्र आहे. पण मॅटर असं झालंय की इकडं हे अशा आम्ही उभ्या वाटणे केले होते. आता ते कसं झालं, इथं करायचा होता फक्त मी पार चालू केलं. ते कसं असतं, आम्ही दुसऱ्यागत भा भांडणं मी खरी झाली तरी दावत नाही, म्हणजे शक्यतो करून भांडण झालं नाही किंवा होत नाही, पण ते हिथं करू नको तिथं करू नको ह्याने म्हणायचं असं त्याने म्हणायचं तसं, त्या वादात राहिलं. आणि गायांना गोटा करायचं काय नाही, पण एक रुपयाचाही गेली दहा वर्षात एक रुपया ही खायला दूध असेल तेवढंच म्हणायचं चहा पाण्याला, पण इन्कम हा विषय नाही. काय आहे बरं असं नाही, ते आईला नको काय येत राहायला आई परत म्हणजे अन्य गेला शाळेत, तासाला गेला येईलच. म्हणजे ते गायला वाटा करायचं नाही, काय काय करू करू कराय काय अडचण नाही, आपण करू शकतोय बिंदास. पण इन्कम हा काहीच नाही आहे. आणि सावली आहे सध्याला तिथं. आता रेसमध्ये तुम्ही म्हणताल ह्याचा काय फायदा आहे, ह्या गार्डनचा काय फायदा. आता घराचं ते घरकुलाचं करू, पाणी नव्हतं पण पालखीला पाऊस झाला तिकडे केदारनाथला गेलो आलो, परत पालखीला ही जावंच लागतंय. घर काय पंधरा दिवसात उभं होईल. आता झालंय पण सगळं आहे, पण गौंडी थोडंसं क- गुंतल्यात इथं थोडं. मग गौंडी बी अं, यायला थोडा वेळ जातोय ना, असा विषय. मग ती खोलीचं काम करू, तर हॉटेल बी चालू करतो. म्हणजे त्यातनं काय लगी येणं चालू हो- होईन का नाही माहीत नाही, पण असं ते करून बघाय काय हरकत आहे. कराय हे तर पाया खांदला. आता पाणी आहे, उन्हाळ्यात आम्ही निवांत होतो तर पाणी साधं माराय नव्हतं झाडाला. होय नाही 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 काय करते? आंघोळीला पाणी गरम. अगं बोल की काहीतरी, गुड मॉर्निंग, हाय बाय.
दादा
दात घासते वय, बर बर बर, आंघोळ करून आल्या बोलते.
आंघोळ करून आल्या बोल.
काही तुम्हाला मोक्यात पकावतोय माणसाला दादा, पकावू नको. बरं ठीक आहे, नाही पकवत तुम्हाला. हाय तिकडं गेल्या बी तिकडला हेडो जावतो तुम्हाला, पण ती फायदाच होत नाही. मग हे दुधाचे पैसे काय करते ती काय माहिती नाही बरं का आपल्याला. पण आपण लय ताण घ्यायचं ना. हाय जागा आहे पटांगण नाही, खुल्लम खुल्ला. होय रेश्मा,
हो लांब लांब
अगं लांब लांब म्हणजे काय, लांबच आहे.
गय गय धार काढून देत नाही हो मला.
किती दूध आहे,
आता सुद्धा बसली तर किती दूध.
किती निघतंय? अगं किती जातं डेरीला दूध असं म्हणतो.
आता वय गय आटत आली आहे, आता थोडं जातं पाच लिटर घरी ठेवून.
दोन टायमाचं घरी ठेवून पाच लिटर.
घरी नाही लागतंय आपल्याला.
<laughs> पैसे काय करताय काय तुम्ही?
आता आम्हाला मला लागतात की खर्चायला.
अरे काय ते अवघडच आहे बा. ते झाड काढायला चालली.
सगळं तुम्हाला.
गय हलवलं पाणी इकडं वर गेलं होतं. थांबा, विहिरीतलं पाणी हे आहे आता राऊंड अप मारलं ह्याच्यावर, हे जाऊन जाईल सगळं खटमध्ये. झेंडू लावायचं म्हणजे उन्हाळ्यात भारी दिसतं आणि पाणी विहिरीला आहे तसं. म्हणजे तसं आता पाण्याचं नडत नाही आमचं किती दिवस माहिती आहे का? होय आय, आता पाणी तसं दिवाळी डिसेंबर पर्यंत बिन काय झाले. हा दिवाळीच्या पुढंच. हा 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 आणि <clears throat> हाय ही बाकीचे बी सगळे ओके. हां हे बी ओके. आणि तुम्ही म्हणताल तू काहीच करत नाही, गाडीचं बरं आहे आपलं, सुखी निवांत, नको डोक्याला ताण. काय नाही, ते फुडलं फायबर तुटलं होतं, ते भेटत नव्हतं. ते आता त्याला काय हाय बी जॉईंट, पण ते नकोच, सुखी झालंय सध्याला. ती झालंय चांगलंच झालंय असं वाटतं माझ्या मनाला. तर कसं सांगू तुम्हाला, संध्याचं ते तिकडे चाललंय. संध्याने आधी असं आखलं होतं, परत असं आखलंय, डांबरवून घेतलेत, पण माती काय भरली नाही. असं मॅटर आहे. आणि गाडी काही यंदा ही होत नसती नीट. मी तुम्हाला म्हणलोय बी मागल्या हेलीमध्ये, गाडी हाय अशी कुजणार, पण ही गाडी जोडणं होत नसतं संध्याला. आणि झाडं आणल्यात ही, पण केरळवाली अशी फसावते तीत ना, कसं आहे, अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही, अक्कल एकात येत भेटत नाही, अनुभवच घ्यावा लागतो. कारण मी दहा हजाराची झाडं घेऊन फक्त दोन झाडं जगली, तिकडली झाडंच आपल्या इकडे जगत नाहीत. आपल्या हितलीच झाडं हितली घेतली तरच ती झाडं जगतात. आणि ही रान असते जाऊन जातं, पण घेतले ती ती काय करणार. काय चिवळे काय करते, कुठे गेला पप्पा?
काय माहित काय माहित.
हा काय करते, काय अनुष्का काय नाटक करते का? मी आलो की तेवढं झाडून काढायचं.
नाही नाही एवढं झालं.
अरे कचराच नाही का, नको झाडू, नको झाडू का. कुठे गेली बक्की? काय केली भाजी बक्कीनी?
करायची अजून.
बरे छोटा कुटुंब, हे काय छोटा लादेन.
हो, तुमच्यात लय हजार माणसं आहेत.
अरे हजार माणसं म्हणजे सासू सासर आम्ही सांभाळतोय.
हो, ती तुम्ही नाही सांभाळत, ती तुम्हाला सांभाळते.
हा काय बोलतील का
काय आत्यांना जाऊन म्हणा बरं, मी सांभाळते तुला.
लगा तो हातूला आहे का काय टेन्शन? हा सासू सासऱ्याला लका कुशाल वाऱ्यावर सोडलंय.
नाही, तुम्ही जाऊन म्हणा की आत्यांना. हो, वाऱ्यावर नाही सोडलं.
हा मग कसं सोडलंय?
ती चाली जुन्या घरनं, आम्ही नाही म्हणलं तरी.
अरे तसं नाही, पण तो म्हणायचं चला बंगला बांधलाय, चला ते इकडे राहिला.
हजार वेळा म्हणलं तरी येतात का? ती म्हणते रेशमाचं कोण बघायचं आता.
अरे तिचं तर म्हणायचं मला तुम्हाला सांभाळायचं, तू म्हण ना ठामपणी.
हो, कितीतरी वेळा म्हणलं.
काय म्हणतील का एकदा तर
ती म्हणते रेशमाला कोणी सांभाळायचं मग आता.
म्हणायचं बंगल्यात चल, चला त्या बंगल्यात. हा लका बंगला बांधला घेऊन द्याला का त्यांना बंगल्याचा भोग सुख ना.
हो की.
हो त्यांचं राहायचं नाही तर बंगल्यातलं राह. हा होय अय
हम्म त्यांना काळजी हो त्यांच्या सुनाची.
काय माहिती बाबा. बघा तपलं म्हणले, तपलं म्हणले हो का कसं केलंय
तुम्ही असताय का घरी आठ आठ दहा दहा दिवस? होय, तुम्ही घरी असताय का म्हणा आठ आठ दहा दहा दिवस?
बघा. अरे माझा काय विषय,
हा, मग त्यांना कुठे मग पडत.
काल एक दोन दिवस गेलतो जाहिरात करायला जावं लागतंय इकडे तिकडे. होय अनुष्का कुठे गेला संध्या?
आंघोळ करते.
हा आंघोळ करतोय संध्या. बर असं चला चला आता लय लांबाय लागलं. झाडायचं काय नाटक करत जाऊ नको तेवढं.
झाडायचं नाटक करत नाही मी तर रोज झाडते.
काय झाडती? हम्म चला जातो आता, लय उशीर झाला. उशीर म्हणजे म्हणजे व्हिडिओ लांबला असं मला म्हणायचे. बरं असं नाही तर काय चाललंय एकंदरीत फिरवून धावलं कसं कधी कवा बाबा दोन तीन दिवसात ना. आणि गुड न्यूज आहे, ते तुम्हाला फुल्ले व्हिडिओमध्ये सांगतो काय झालंय. आपलं ते खरं ते चॅनल आहे ना, थोडा प्रॉब्लेम झाला होता, पण झाला सॉल्व. लय व टेन्शन आलं तर काय तुम्हाला सांगायचं. पण दुसरं कोणी असतं तर लय त्यांनी बाऊ केला असता, कालवा केला असता, किंवा असं झालं तसं झालं ह्याव झालं फलन झालं. पण मी नाही, मी त्या गोष्टीचा बाऊ करत नाही. लक्षात आलं का? शांत संयम आणि कार्यक्रम असं असतं आपला कार्यक्रम. असं आहे. लय कालवा करायचा, किती कालवा केला आणि काही केलं तरी हाय का काय. संध्या हे आला काय डॉन आला, अन्य सूर्या डॉन आला. काय डॉन, कुठं आहे गाडी? काय नाही, कुठं गेलता? हा
तासाला
काय शिकवलं तासाला?
क्वाड्रेटर इक्वेशन आणि तेवढंच
जमलं का तुला?
जमलं की निम जमलं, निम कळलं नाही, निम कळलं निम कळलं नाही.
हा मग आता कसं काय करायचं?
राहू दे बाबा, तुम्हाला समजायचं नाही. काय म्हणलं जाणलं तू?
क्वाड्रेटर ते माझा उच्चारण निघाला, एक इक्वेशनचा प्रकार आहे
ते काय असतं क्वार्टर? दात घासलं का
क्वाड्री काहीतरी वेगळंच म्हणलं आणलं तर.
सकाळी?
quadrature, Q U D R A T I O.
दात घासलं का तो?
मला वाटलं
अरे मी काय म्हणतोय, थांब पळू नको. दात घासला का तो? हा होय र, का घासला नाही?
नाही तर
मागा हो का, माझा खिशात ब्रश आहे. मी आत्ताच दात घासले ते.
नाही नाही करला का आंघोळ नको नाटक करू.
सांगते तुम्हाला, तुम्हीच तुम्हाला.
होय रे डॉन, दात का नाहीत घासलं तो?
पप्पा गणपत गावडे फोन आला.
उशीर झाला तर टायमिंग.
थांब तो इथं थांब, हाल नको, नाही तर कान पडेल ना तुला. दात का घासलं नाही?
हा बघा असतो काय म्हणा काय ओरो
नीट घास. असं बोललं की राग येतोय.
रागाचं काय
हा काय तुझं
गणपत गावडे फोन आला तर सांगत मला नाही माहिती.
काय म्हणून ते गौंडी हा यायचं का म्हणत असते केव्हा काय चालू कशी काय तयारी काल तुझं?
अहो पण अजून कसंच नाही, कसं बसायचं.
पप्पा होय, हॉटेलचं काय झालं? सगळी विचारायला लागले तर हॉटेल टाकायचंय का हॉटेल टाकायचं, सगळीच विचार आता जी दिसेल ती.
काय कोण विचारतंय आणि कुणाला कसं काय माहिती झाली?
आता व्हिडिओ टाकलाय का तुम्ही?
एकच टाकला होता.
ते सगळे बघतात की सगळ्यांनी फॉलो केलंय तुम्हाला, डायरेक्ट वरती दिसतात, तुमचं दिसतंय सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांच्या
कोण पण
आणि म्हणतात होय काय झालं हॉटेलचं?
अकाउंट. हा टाकायचंय होय.
हा म्हणायचं मग चालेल म्हणतात का आपलं हॉटेल का बंद पडेल?
आणि तासाली तुझे मित्र शाळेतली
नाही
होय रे, मग मटण खायला येणार का म्हणून?
वस्तीची अशी होती.
सगळी पहिल्या दिवशी येते, सगळी पहिल्या दिवशी येते.
पप्पा मी शनिवार रविवार हॉटेलवरतीच आहे.
होय आला आला आला.
पप्पा मी शनिवार रविवार दररोज हॉटेलवर थांबते.
हा बर,
मस्तपैकी आवटर काउंटरवर जायचं आणि पैसे घ्यायचं.
पाच हजार तर ना पण सहा हजार तोटा.
कशाचा
तू का बस.
एक बोकाडी संपवायची दिवसभर राहायची म्हणल्यावर
नाही, मला चिकन आवडतं, मला बोकड नाही आवडत.
ते खायची खाऊन खाऊन
खाऊन खाऊन किती खाईन ती, दोन तीन बोकड्या खाईन जास्त काय
मला तोंडात वाटत
मग समधीकडे झालंय होय हॉटेल चालू करायची?
मग काय.
होय. हा आता कमालच झाली गड्या.
होय नाही नाही
हो आबा, शाळेत गेल्या गेल्या शिक्षकांना विचारून नाही तर हॉटेल चालू करायचं.
हो म्हणायचं मग. हा
नाही सांगते व.
सांगते होय. बरं आज तिथलं हॉटेलातलं व्हिडिओ टाकतो आता मस्त.
मला कॉल अप करा
हां त्यांचं
माझ्या.
असू दे, मी पारसच आहे अजून. चला ओके, भेटूया. धावतो तिथलं तुम्हाला कुठलं हॉटेल आहे तिथलं, कशी सिस्टीम आहे, काय आहे नेमकं, काय करायचं आहे, शाकाहारी कसं असणार आहे, मांसाहारी तर बी आम्ही जास्त काही आयटम ठेवणार नाही, कारण कसं आहे हे सांगेन तुम्हाला. तर हॉटेल आहे म्हणलं आता कसं सांग, पण हॉटेल चालणार आपल्याला कॉन्फिडन्स आहे तेवढं, असं वाटतंय हॉटेल फुल चलन, सगळी जेवा येते असं वाटतंय मला. असं नाही, चला ओके, भेटूया. पालखीतलं बी तुम्ही खूप सगळ्यांनी व्हिडिओ पाहिलं, खूप सगळ्यांचा सपोर्ट आहे, काय टेन्शन नाही. Okay, bye bye.